हॅलो बच्चो, आज आपण इथे बघा इयत्ता आठवी सामान्य विज्ञान म्हणजे Science ह्याचा जो पहिला लेसन आहे तो इथे बघणार आहोत. लेसनचं नाव आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, इयत्ता आठवी. तर बघा, हा लेसन सुरू करण्याच्या अगोदर इथे काही प्रश्न दिलेले आहेत, ते आपण इथे अगोदर बघूयात. ठीक आहे. पहिला प्रश्न आहे, सजीवांच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम कोणता आहे? आता सजीवांच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम आपल्याला इथे विचारलेला आहे. तर हा पदानुक्रम कसा आहे? तर पदानुक्रमामध्ये सुरुवातीला अगोदर काय येतं? तर सृष्टी येते, सृष्टी, त्यानंतर संघ, त्यानंतर वर्ग, नंतर गण, कुल, प्रजाती आणि जाती हे कोणत्याही वर्गीकरणाचे पदानुक्रम आहेत. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, प्रश्न कोणता होता बघा, सजीवांना नाव देण्याची द्विनाम पद्धती कोणी शोधली? तर ही जी पद्धती आहे द्विनाम पद्धती, ती कार्ल लिनियसने शोधली. कार्ल लिनियसची द्विनाम पद्धती. द्विनाम पद्धतीनुसार प्रत्येक सजीवाला जगभरात एक समान वैज्ञानिक नाव देण्यात येते. या नावात दोन संज्ञा असतात. दोन संज्ञा असतात म्हणून त्याला द्विनाम पद्धती असं म्हणतात. पहिल्या संज्ञेने प्रजाती म्हणजे जीनस आणि दुसऱ्या संज्ञेने जाती म्हणजे स्पेसियस समजते. ही सर्व वैज्ञानिक नावे आंतरराष्ट्रीय नामकरण संहितेच्या निर्णय नियमानुसार देण्यात आलेली आहेत. इथे बघा उदाहरणार्थ काय, तर सजीव आणि त्याचे वैज्ञानिक नाव. आता पहिला आहे कुत्रा. कुत्र्याचं वैज्ञानिक नाव काय आहे? कॅनिस फॅमिलेरिस. त्यानंतर गाय, गायचं वैज्ञानिक नाव काय आहे? बोस टॉरस. जास्वंद, याचं वैज्ञानिक नाव आहे हिबिस्का हिबिस्कस रोज आणि सायनेसेन्स. आणि ज्वारी, ज्वारीचं वैज्ञानिक नाव आहे सॉर्घम व्हल्गनेर आणि सॉर्घम बायकलर. ठीक आहे. आणि त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, द्विनाम पद्धतीने नाव लिहिताना कोणते पदानुक्रम विचारात घेतले जातात? तर त्याचे गट उपगट करून त्याची द्विनाम पद्धतीने जी नावं देतात ते विचारात घे ती गट पद्धती विचारात घेतली जाते. आता या लेसनचा पुढचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता. जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता म्हणजे biodiversity and need of classification. मागील इयत्तेत आपण पाहिले की भौगोलिक प्रदेश, अन्नग्रहण, संरक्षण अशा विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूलन झालेले आढळते. अनुकूलन म्हणजे काय, तर प्रत्येक सजीवासाठी योग्य असं वातावरण निर्मिती झालेली आहे. अनुकूलन साधताना एकाच जातीच्या जात सजीवातही विविध बदल झालेले दिसतात. दोन हजार अकराच्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यामधील सर्व सजीव मिळून सुमारे सत्याऐंशी दशलक्ष जाती ज्ञात आहेत. इसवी सन दोन हजार अकरा टू थाउजंड इलेवन याची जी जनगणना झालेली आहे त्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन आणि समुद्र यामधील जी सर्व जाती प्रजाती आहेत या सर्व मिळून किती आहेत तर एटी सेवन दशलक्ष म्हणजे सत्याऐंशी दशलक्ष एवढ्या जाती माहिती आहेत. आणि एवढ्या प्रचंड संख्येने असणाऱ्या सजीवांचा अभ्यास करण्यासाठी त्यांची गटात विभागणी व्हायला हवी, म्हणजे त्याचं डिस्ट्रीब्युशन व्हायला हवं. कारण जर डिस्ट्रीब्युशन नाही झालं तर एवढ्या सगळ्या जाती ज्या प्र आहेत प्रजाती ज्या आहेत त्या आपण लक्षात कशा ठेवणार आणि त्या त्यांचं काउंटिंग कशा पद्धतीने होणार, त्यासाठी त्याची गटात विभागणी करण्यात आलेली आहे. अशी गरज भासली आणि सजीवातील साम्य व फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट करण्यात आले. आता ही विभागणी कशा पद्धतीने करण्यात आली, त्यांचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने करण्यात आलं, तर त्यांच्यामध्ये त्या सजीवांमध्ये असलेली साम्यता म्हणजे एकाच जातीचे असणारे आणि त्यांच्यामध्ये असलेली विविधता, त्यांच्यामध्ये असलेला फरक यानुसार त्याचे गट आणि उपगट तयार करण्यात आले. सजीवांचे गट व उपगट बनविण्याच्या या प्रक्रियेलाच जैविक वर्गीकरण असे म्हणतात. बघा, अतिशय महत्त्वाचं आहे जैविक वर्गीकरण म्हणजे काय, तर जैविक वर्गीकरण म्हणजे एवढ्या ज्या प्रचंड संख्येने असणाऱ्या सजीवांच्या ज्या जाती आहेत त्या सजीवांचा अभ्यास करण्यासाठी त्यांच्यातील साम्य व त्यांच्यातील फरक लक्षात घेऊन त्यांचे गट व उपगट तयार करण्यात आले आणि या प्रक्रियेलाच जैविक वर्गीकरण असे म्हणतात. आता रॉबर्ट हार्डिंग व्हिटेकर यांनी एकोणीसशे वीस ते एकोणीसशे ऐंशी हा त्यांचा कालावधी आहे. हे अमेरिकन परिस्थितिकी तज्ज्ञ आहेत, म्हणजे इकोलॉजिस्ट आहेत, हे होऊन गेलेत आणि त्यांनी इसवी सन एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये सजीवांची पाच गटात विभागणी केलेली आहे. आता ती पाच गटात विभागणी कशा पद्धतीने केली तर ते आपण इथे बघूया. वर्गीकरणासाठी व्हिटेकर यांनी पुढील निकष विचारात घेतले. पाच गटात विभागणी केलेली आहे, तर त्याच्यातील पहिली जी आहे ती आहे पेशीची जटिलता. सजीव आहे, सजीवांचे इथे आत्म आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी हा जो चार्ट इथे दिलेला आहे तो देखील आपण इथे बघणार आहोत. त्या अगोदर आपण इकडची साईड बघूया की पेशींची जटिलता, पेशींची जटिलता म्हणजे काय, कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर म्हणजे आदिकेंद्रकी व दृश्य केंद्रकी. त्यानंतर सजीवांचा प्रकार किंवा जटिलता, कॉम्प्ली कॉम्प्लेक्सिटी अँड ऑर्गॅनिझम म्हणजे एक पेशीय किंवा द्वि बहुपेशीय. त्याचा पोषणाचा प्रकार, mode of nutrition, mode of nutrition म्हणजे वनस्पती, स्वयंपेशी, प्रकाश संश्लेषण, कवके, परपोषी, मृत मृतावशेषापासून अन्न शोषण आणि प्राणी परपोषी. म्हणजे पोषणाचा प्रकार, अन्न बनवण्याची त्यांची क्रिया, त्या दुसऱ्यावर अवलंबून आहेत की स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, यानुसार देखील या प्र पोषणाच्या प्रकारानुसार सुद्धा त्यांचं वर्गीकरण करण्यात आलं. जसे की वनस्पती आहे ज्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात म्हणून त्यांना स्वयंपोषी म्हणतात. कवके, कवके म्हणजे काय तर बुरशीजन्य बुरशीजन्य म्हणजे फंगी, थोडक्यात फंगी. आणि ते कसे असतात? परपोषी, मृतावशेषापासून अन्न शोषण तयार करणे. आणि प्राणी, प्राणी हे कसे असतात? परपोषी, भक्षण करणे, दुसऱ्यावर अवलंबून असतात. यानुसार पोषणाच्या प्रकारानुसार सुद्धा सजीवांचं वर्गीकरण करण्यात आलं. त्यानंतर जीवन पद्धती, त्यांची जी सजीवांमधील असलेली जीवन पद्धती, उत्पादक वनस्पती, भक्षक प्राणी, विघटक कवके. उत्पादकामध्ये का कशा पद्धतीने आलेले आहेत, कोणते सजीव आहेत? तर वनस्पती आहेत. त्यानंतर भक्षकमध्ये कोणते सजीव आहेत? तर प्राणी आहेत. आणि विघटकामध्ये कोणते सजीव आहेत? तर कवके आहेत, म्हणजे फंगी. आणि पाचवा जो प्रकार आहे व्हिटेकर यांनी मांडलेला तो आहे वर्ग वर्गानुवंशिक संबंध. वर्गानुवंशिक म्हणजे काय? आदिकेंद्रकी ते दृश्य केंद्रकी, यांची एक पेशीय ते बहुपेशीय अशा पद्धतीने वर्गीकरण करण्यात आलेले आहे. आता हा चार्ट आपण इथे बघूया की व्हिटेकर यांनी जे निकष काढलेले आहेत, जी पंचकेंद्रकी त्यांनी पाच गटात जी विभागणी केलेली आहे तर ती कशा पद्धतीने केलेली आहे, तर ती चार्ट मार्फत देखील इथे सांगितलेले आहे. तर सुरुवातीला सजीव, सजीवांचे दोन भाग गटात विभागणी केली, एक आदिकेंद्रकी आणि दुसरे दृश्य केंद्रकी. आदिकेंद्रकीमध्ये कोणते? तर एक पेशीय, फॉर एक्झाम्पल मोनेरा. आणि दृश्य केंद्रकीमध्ये एक पेशीय आणि बहुपेशीय दोन्ही येणार. त्यामध्ये एक पेशीयमध्ये प्रोटिस्टा आणि बहुपेशीयमध्ये तीन सांगितलेले आहेत, तीन प्रकार इथे, कवके, वनस्पती आणि प्राणी. ठीक आहे. ही जी वर्गीकरण वर्गीकरण पद्धती आहे हिला व्हिटेकर यांची पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती देखील म्हणतात. त्यानंतर पुढे तर व्हिटेकर यांची जी आपण निकष जे बघितलेले आहेत तर या पद्धतीने देखील आपण ते लक्षात ठेवू शकतो. वर्गीकरणासाठी व्हिटेकर यांनी विचार घे विचारात घेतलेले निकष पुढील प्रमाणे आहेत. बघा, पेशींची जटिलता, आदिकेंद्रकी व दृश्य केंद्रकी, इथे निकष लिहिलेले आहेत आणि इथे त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. पेशींची जटिलता, आदिकेंद्रकी व दृश्य केंद्रकी, सजीवांचा प्रकार म्हणजे जटिलता एक पेशीय किंवा बहुपेशीय, पोषणाचा प्रकार वनस्पतीमध्ये स्वयंपोषी प्रकाश संश्लेषण, कवकेमध्ये परपोषी मृदावशेषापासून अन्न शोषण आणि प्राणी परपोषण भक्षण. त्यानंतर जीवन पद्धतीनुसार उत्पादक वनस्पती, भक्षक प्राणी, विघटक कवके. आणि वर्गानुवंशिक संबंध म्हणजे आदिकेंद्रकी ते दृश्य केंद्रकी आणि एक पेशीय ते बहुपेशीय. ठीक आहे. त्यानंतर व्हिटेकर यांनी जी प पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती इथे सांगितलेली आहे ती आपण इथे बघूयात. तर त्यामध्ये सृष्टी म्हणजे मोनेरा, हं हे आपण इथे बघूया सुरुवातीला. आता सृष्टी हं म्हणजे मोनेरा, तर इथे त्याचे काही एक्झाम्पल्स दिलेले आहे. मोनेरा सृष्टीतील विविध सजीव, हं इथे वेगवेगळ्या सजीवांची नावं दिलेली आहेत. इथे बघा, क्लोस्ट्रिडियम बोट्युलियस हा जो सजीव आहे त्याला क्लोस्ट्रिडियम बोट्युलियस असं म्हणतात. त्यानंतर साल्मोनेला टायफी, त्यानंतर हा जो सजीव आहे व्हायब्रिओ कोरेली, त्यानंतर ट्रॅपोनेमा पॅलिडम, इकडे क्लो क्लोस्ट्रिडियम टिटॅनी, त्यानंतर स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनी आणि स्टफायलोकॉस ऑरियस. हे जे आहे मोनेरा सृष्टीतील विविध सजीव इथे दाखवलेले आहेत. आता मोनेरा सृष्टी म्हणजे काय, तर इथे बघा कृती दिलेली आहे, ती आपण इथे बघूया एकदा. एक स्वच्छ काचपट्टीवर दही किंवा ताकाचा अगदी लहान थेंब घ्या. दह्याचा किंवा ताकाचा एका पा-, स्वच्छ काचेवरती थेंब घ्यायचा आहे आणि त्यात थोडीशी पाणी मिसळून विरलन करा, म्हणजे थोडंसं पसरवत आहे. त्यावर अलगद आच्छादन काच ठेवा, त्यावर दुसरी काच ठेवा परत, हं, आच्छादन म्हणजे झाकून, आणि सूक्ष्मदर्शीखाली काचपट्टीचे निरीक्षण करा. तर तुम्हाला काय दिसते, तर सूक्ष्मदर्शकाखाली काय दिसेल की की यातील हालचाल करणारे अगदी लहान काडीसारखे सूक्ष्मजीव म्हणजेच लॅक्टोबासिलियस जीवाणू. हं? आणि मोनेरा या सृष्टीत सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलरहित शैवालांचा समावेश होतो. त्यानंतर यांची लक्षणे जी आहेत मोनेराची ती कोणती आहेत, हे सर्व सजीव एकपेशी असतात, त्यानंतर स्वयंपोषी किंवा परपोषी देखील असतात आणि हे आदिकेंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. म्हणजे आदिकेंद्रकी असून ते कसे असतात, पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. दुसरं आहे सृष्टी, ती काय आहे, प्रोटिस्टा. प्रोटिस्टा म्हणजे काय, तर त्यासाठी आपल्याला इथे कृती दिलेली आहे. प्रोटिस्टा सृष्टीतील इथे सजीव दाखवलेले आहेत, अगोदर ते बघूया की युग्लिना, त्यानंतर व्हॉल्वॉक्स, त्यानंतर पॅ-, पॅरमेशियम आणि अमिबा. त्याची कृती काय सांगितलेली आहे की एखाद्या डबक्यातील पाण्याचा एक थेंब काचपट्टीवर ठेवून सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. एका घाण असा डबक्यातला पाण्याचा थेंब घ्यायचा आहे, खराब एकदम, आणि तो सूक्ष्मदर्शकाखाली बघायचा आहे. काही अनियमित आकाराचे सूक्ष्मजीव हालचाना दिसतील, हालचाल करताना दिसतील. आपल्या सूक्ष्मदर्शकाखाली अनेक बारीक बारीक सूक्ष्मजीव आपल्याला दिसतील आणि हे जे सूक्ष्मजीव असतात ते, ते आहेत अमिबा. आणि हे, हे सर्व सजीव कसे काय, कोणते आहेत, तर अमिबा आहे. याची लक्षणे कोणती आहे, प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव एकपेशीय असून, अ, एकपेशीय असून पेशीत पटलबद्ध केंद्रके असतात. प्रचलनासाठी छदमपाद किंवा रोमके किंवा कशामिका असतात, कशाभिका असतात आणि स्वयंपोषी उदाहरणार्थ युग्लिना, व्हॉल्वॉक्स पेशीत हरित लवके असतात, म्हणजे त्या स्वयंपोषी असतात. हरित लवके म्हणजे काय, स्वतःचे अन्न स्वतः तयार करणे. आणि परपोषी उदाहरण, परपोषीमध्ये उदाहरणार्थ अमिबा, पॅरपोशियम आणि प्लास्मोडियम इत्यादी. म्हणजे यातील काही सजीव स्वयंपोषी देखील असतात आणि काही परपोषी देखील असतात. त्यानंतर तिसरा आहे सृष्टी थ्री कवके. कवके म्हणजे काय, फंगी.
इथे त्यासाठी फंगी, इथे बघा फंगी म्हणजे बुरशी, तर त्याची इथे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आणि त्याची कृती काय सांगितली आहे की पावाचा किंवा भाकरीचा तुकडा थोडा ओलसर करा आणि एका डब्बीत ठेवून तिला झाकण लावा. दोन दिवसानंतर डबी उघडून पहा, त्या तुकड्यावर कापसासारखे पांढरे तंतू वाढलेले दिसतील. यातील काही तंतू काचपट्टीवर घेऊन सूक्ष्मदर्शीखाली निरीक्षण करा. तर हे निरीक्षण केल्यावर आपल्याला काय दिसतं, त्याची लक्षणे कोणती असतात? तर बघा, ही जी आहेत त्याची लक्षणे आहेत कवक सृष्टीत परपोषी, असंश्लेषी व दृश्य केंद्रकी सजीवांचा समावेश होतो. त्यानंतर बहुसंख्य कवके मृतोपजीवी आहेत आणि कुजलेल्या कार्बनी पदार्थावर ते जगतात. त्यानंतर कवकांची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. काही कवके तंतुरूपी असून आतील पेशीद्रव्यात असंख्य केंद्रके असतात. आणि कवक कवक म्हणजे किण्व, बेकर्स ईस्ट, बुरशी, त्यानंतर ॲस्परजिलस, मक्याच्या कणसावरील बुरशी, पेनिसिलियम, भूछत्र, मशरूम इत्यादी एक्झाम्पल्स दाखवलेले आहेत. व्हिटाकरनंतर वर्गीकरणाच्या काही पद्धती मांडल्या गेल्या तरी आजही अनेक शास्त्रज्ञ व्हिटाकर यांच्या पंचसृष्टी वर्गीकरणालाच प्रमाण मानतात. हे या पद्धतीचे यश आहेत. तर व्हिटाकर यांची जी पद्धत आहे, प पंचसृष्टी जी पद्धती ते सांगितलेली आहे व्हिटाकरांची, ते आपण इथे बघितले आहे. बघा, सृष्टीमध्ये Monera one, Monera two, Monera three, हा मोनेरा वन, त्यानंतर सृष्टी दोनमध्ये प्रोटिस्टा आणि कवके, हे तीन पॉईंट आपण इथे बघितलेले आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या लेसनचा जो पुढील पार्ट आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढचा व्हिडिओ आपण इथे कंटिन्यू करणार आहोत. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.